होळीची रोमांचक आणि भक्तिमय कथा. होळी हा केवळ रंगांचा सण नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. प्राचीन काळात हिरण्यकश्यप नावाचा एक बलाढ्य असुरराजा होता. त्याला वाटायचं की तो अमर आहे आणि सर्व लोकांनी त्याचीच पूजा करावी. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता. हिरण्यकश्यपने अनेक प्रकारे प्रल्हादाला विष्णुभक्तीपासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादाने भक्ती सोडली नाही. शेवटी हिरण्यकश्यपने आपल्या बहिणीला होलिकाला मदतीस बोलावले. होलिकेला एक वरदान होते की ती अग्नीत जळणार नाही. तिने प्रल्हादाला तिच्यासोबत अग्नीत बसण्यास सांगितले, पण भगवंताच्या कृपेने होलिका स्वतः जळून भस्म झाली आणि प्रल्हाद सुरक्षित राहिला. याच विजयाच्या आनंदात होळी उत्सव साजरा केला जातो, जिथे चांगल्याचा वाईटावर विजय साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी रंग खेळून हा आनंद द्विगुणित केला जातो. होळीची रोमांचक कथा दुसरी बाजू. असेही सांगितले जाते की भगवान शिवाच्या लीलांशी होळीचा संबंध आहे. एकदा देवी सतीने दक्ष यज्ञात आत्मदहन केले. नंतर त्यांनी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला. पार्वती देवीला भगवान शिवाशी विवाह करायचा होता, पण शिव ध्यानात मग्न होते. देवांनी मदन म्हणजेच कामदेवला पाठवले की तो भगवान शिवांचे तप भंग करेल. कामदेवाने आपल्या प्रेमबाणाने भगवान शंकरावर वार केला. शिवाने ध्यानातून जागे होताच रागाने आपले तिसरे नेत्र उघडले आणि कामदेव भस्म झाला. यानंतर रती, कामदेवाची पत्नी, ने शिवाची प्रार्थना केली आणि भगवान शंकराने वर दिला की कामदेव पुन्हा जन्म घेईल. म्हणूनच होळीला कामदेवाच्या बलिदानाची आठवण म्हणूनही साजरे केले जाते.